जो आपणा सर्व हरिभक्तपरायण कीर्तनकार आणि प्रवचनकार यांच्यासाठी हा जो हे जे आरोग्य शिबिर आयोजित केले त्यासाठी उपस्थित असणारे junnar तालुक्याचे माजी आमदार माझे स्नेही शरददादा सोनवणे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, शरदरावजी लेंडे, अनंतरावजी चौगुले, पांडुरंगजी पवार, आमचा आदिवासी वादळ देवरामजी नांदे, बाजीराव शेठ ढोले, संभाजी शेठ तांबे, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहित शेठ ढमाले, तुषारभाऊ थोरात, फिरोजभाई पठाण, बाबा शेठ खोत, उज्ज्वलाताई शेवाळे, वैष्णवीताई चतुर, मारुती शेठ वायाळ, जितेंद्रभाऊ बिडवई, संतोष शेठ केदारी, नांगरे गुरुजी, बाळासाहेब सदाकाळ, किसनरावजी मेहेर, माऊली शेठ कबाडी, तुळशीरामजी भोईर, बाळासाहेबजी खिलारी आणि खरं तर ज्यांच्या मार्गदर्शनातून हा संपूर्ण हे शिबिर आयोजित केले ते हरिभक्तपरायण रामेश्वर महाराज शास्त्री, हरिभक्तपरायण कैवल्यानंद स्वामी, हरिभक्तपरायण बाळश्रीरामजी महाराज बांगर, हरिभक्तपरायण दर्शन महाराज कबाडी. आपण सर्व आदरणीय वंदनीय, म्हणजे मी जाणीवपूर्वक एक शब्द वापरला तो म्हणजे अध्यात्मातून प्रबोधनाची पालखी वाहणारे जे आज आपण समाज निर्मितीचं फार मोठं काम करत आहात ते आपण सर्वजण पत्रकार बांधव, सगळ्यांना जय शिवराय. खरं तर आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हे आरोग्य शिबिर आपण संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये करतो आणि हे शिबिर करत असताना एक फार महत्त्वाची भावना अशी होती की स्वतः कलाकार म्हणून काम करताना एक गोष्ट कळली होती महाराज, आणि ती म्हणजे आपण वाहवत जातो, आपली समाधी लागते. म्हणजे मी कायम असं सांगतो की गळ्यात जेव्हा कवड्यांची माळ असते तेव्हा समाधी लागते, तशी जेव्हा आपण नामस्मरण करता, जेव्हा आपण प्रवचन करता, जेव्हा आपण कीर्तन करता, तेव्हा आपल्या प्रत्येकाची एक समाधी लागते. म्हणजे मी कायम असं म्हणतो की तुम्हा प्रत्येकाला कीर्तन करताना पाहणं हा एक सोहळा असतो आमच्यासाठी, की तुमची जी ब्रह्मानंदी टाळी लागलेली असते. पण या सगळ्यामध्ये तुमचा दिवस भल्या पहाटे सुरू होतो, दिवस भल्या उशिरा संपतो, अनेकदा जेवणाच्या वेळा वर खाली होतात आणि मग एकदा तारुण्याचा कैफ ओसरायला लागला की हे सगळे आजार डोकं वर काढायला लागतात. आणि म्हणून संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघ म्हणजे आपल्या माध्यमातून उद्या तळेगाव इथं कॅम्प आहे, मार्केट कमिटी तळेगाव ढमढेरेला, त्यानंतर 16 तारखेला अमृतनाथ महाराज संस्थेमध्ये आळंदीला कॅम्प आहे, 17 तारखेला कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरमध्ये हा कॅम्प आहे. संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघातील आपणा सर्वांसाठी ब्लड इन्व्हेस्टिगेशन असतील, डायबिटीसची तपासणी असेल, 12 लीड ECG असेल, ENT असेल, स्किन डिसीजेस असतील आणि या सगळ्याबरोबर एक वर्षासाठीचा 6 लाखाचं आरोग्य कवच, अपघात विमा जो आपण म्हणतो, कारण या आपल्या धावपळीमध्ये कधीतरी होऊ नये पण कुठं गाडी स्लिप होते, कुठं अडचण होते आणि यासाठीचा हा अपघात विमा आपण 6 लाखाचा हा आपण करतो. मगाशी रामेश्वर महाराज आपण म्हणालात की ही मोठी गोष्ट आहे, पण मला वाटतं ही मोठी गोष्ट नाही, ही कृतज्ञता आहे तुमच्यासाठी. कारण आज समाजामध्ये डिजिटल मीडियाचं, सोशल मीडियाचं पूर्ण एवढं आक्रमण झालेलं असताना कुठंतरी नीती मूल्य ही शाबूत ठेवण्याचं काम जर कोण करत असेल तर मला वाटतं हा वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून जी आध्यात्मिक बैठक आपण गावोगावी ही पक्की करत आहात, ही बैठक ही फार महत्त्वाची आणि त्यासाठी हे जे आपले ऋण आहे त्यासाठी ही व्यक्त केलेली कृतज्ञता आहे. मी कायम असं म्हणतो की जेव्हा दिल्लीला असतो शरददादा, तेव्हा उत्तर भारतामध्ये राम मंदिराचं प्रचंड सध्या चर्चा सुरू आहे. 22 तारखेला राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे. आपल्या हिंदू धर्मासाठी फार महत्त्वाची, अभिमानाची सुद्धा गोष्ट आहे. पण जशी उत्तर भारतामध्ये प्रभू रामचंद्र आहे कैवल्यानंद स्वामीजी, तसं आमच्या महाराष्ट्रासाठी आमच्या भक्तिशक्तीच्या या संत भूमीमध्ये पंढरीचा पांडुरंग आहे. आणि हेच अप्रूप कायम लहानपणापासून आहे. 33 कोटी देव आहेत, पण या 33 कोटी देवांमध्ये एकच देव असा आहे की ज्याच्या हाती शस्त्र नाही आणि ज्याच्या हाती शस्त्र नसताना सुद्धा उभं जग ज्याच्या पायावर नतमस्तक होतं तो पंढरीचा पांडुरंग आहे. आणि ही जी मानवतेची शिकवण आहे, ही मानवतेची शिकवण तुम्ही तुमच्या प्रवचनांमधून, तुमच्या कीर्तनामधून घरोघरी पोहोचवताय, प्रत्येक मनात जागवताय. हे समाज बांधणीचं, हे राष्ट्र उभारणीचं काम तुम्ही करता आहात. म्हणून तुमच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा अगदी छोटासा प्रयत्न आहे. रामेश्वर महाराज, आपण म्हणालात की कायमस्वरूपी वैद्यकीय कवच हवं. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनातून गेल्या 4-4.5 वर्षांमध्ये आपण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये लेंडे साहेब एकूण 55 कोटी रुपयाची वैद्यकीय मदत दिलेली आहे. आणि ही 55 कोटी रुपयांची वैद्यकीय मदत देत असताना याच्यामध्ये 5 लाख नागरिकांचं आपण लसीकरण केलं कोविडच्या काळात. जेव्हा लस मिळेल की नाही हे माहीत नव्हतं तेव्हा आपण 5 लाख लोकांचं लसीकरण केलं. मग शासनाच्या अनेक योजना आहेत. म्हणजे आज जेव्हा तुम्ही कॅम्पला आलात तर आज फक्त या कॅम्पची तपासणी होणार नाही, आज फक्त आरोग्य कवच मिळणार नाही, तर माझ्या ऑफिसशी तुम्ही सदैव निगडीत आहात. तुमच्या कुटुंबामधलं, तुमच्या संदर्भातलं कोणालाही जर हॉस्पिटलची गरज भासली तर धर्मादाय आयुक्तांची स्कीम असेल, मुख्यमंत्री सहायता निधी असेल, पंतप्रधान सहायता निधी असेल, महात्मा फुले जनआरोग्य योजना असेल, राष्ट्रीय बाल विकास कार्यक्रम असेल, या सगळ्या माध्यमातून आपण सातत्यानं आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून ही मदत पोहोचवत असतो. माझी आपणा सर्वांना ही विनंती आहे की आपण जेव्हा गावोगावी प्रवचनाला जाल, म्हणजे आता मी पटकन सांगितलं हा 55 कोटी रुपयांचा आकडा, 55 कोटी रुपये आपण आपल्या खिशातून नाही काढू शकत. तुमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा ना आपली शिक्षण संस्था आहे, ना आपला कारखाना आहे, ना आपली काय परदेशात कंपनी आहे. पण जेव्हा तुम्ही माध्यम म्हणून काम करता, म्हणजे ज्या पद्धतीनं मी कायम असं मानतो की भगवंताचं माध्यम म्हणून जे संतांनी काम केले आणि आज सर्वसामान्य प्रापंचिक माणसाला अध्यात्मापर्यंत जाण्याचं माध्यम म्हणून कुणी काम करत असाल तर तुम्ही काम करता, तसंच माध्यम म्हणून या सगळ्या योजनांचा लाभ हा तुमच्यापर्यंत सातत्यानं पोहोचवला जाईल. इतकंच नाही तर आता तुम्ही म्हणाल या योजनांसाठी बरीचशी हॉस्पिटल एम्पॅनल ती पुण्या मुंबईची आहेत, आता तेही काम मार्गी लावतोय. म्हणजे आपल्या 6 बायपासचं देवराम काम पूर्ण झाल्यानंतर आता जे 30,000 कोटीचे प्रकल्प आपण मंजूर करून घेतले गडकरी साहेबांकडून, त्यामध्ये नाशिक फाट्यापासून चांदोली असेल, पुणे नगर असेल, त्यानंतर तळेगाव चाकण शिक्रापूर असेल, येत्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये या कामाला सुद्धा सुरुवात होईल. पण त्याही पेक्षा महत्वाचं जे होतं, जे आपण कायमस्वरूपी म्हणालात, केवळ आपण कीर्तन करणारे, प्रवचन करणारे हरिभक्त परायणच नाही, तर संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघ, संपूर्ण पुणे जिल्हा एवढंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रालाच अभिमान वाटावा असा एक फार महत्वाकांक्षी प्रकल्प आपण सुरू केला होता, तो म्हणजे इंद्रायणी मेडिसिटी. म्हणजे इंद्रायणी मेडिसिटीचा जो संपूर्ण प्रकल्प आहे हा आपल्या मतदारसंघात होतोय. यामध्ये 26 सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल एका कॅम्पसमध्ये असणार आहे. म्हणजे पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत इलाज होऊ शकणारे हॉस्पिटल्स आपल्या ह्याच्यात आहेत. आणि पानसरे महाराज, आपण म्हणालात की ओतूरला 100 बेडचं वारकऱ्यांसाठी आयुर्वेदिक हॉस्पिटल काढावं, तर पानसरे महाराज मी आपल्याला सांगू इच्छितो, या इंद्रायणी मेडिसिटीमध्ये 5 हायवे जे पुण्यात येतात ना, या 5 हायवेच्या 50 किलोमीटरच्या परिघामध्ये प्रत्येक हायवेवर 200 बेडचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हा एवढा मोठा प्रकल्प आहे. आणि आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनामुळे लेंडे साहेब या अभिमानाने सांगू शकतो, सत्यशील दादा, अख्ख्या देशात असा प्रकल्प नाही. आणि हा जेव्हा प्रकल्प असेल तेव्हा माझ्या सर्वसामान्य भावंडाच्या, सर्वसामान्य भगिनीच्या पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत सगळ्या इलाजांचा हा नक्कीच यामध्ये काळजी घेतली जाईल. मी मनापासून आभार मानतो शरद दादांचं, सत्यशील दादांचं, कारण असे जेव्हा कार्यक्रम असतात तेव्हा प्रत्येक वेळी राजकीय जोडे, राजकीय गोष्टी या बाहेर ठेवून यायच्या असतात. एखाद्या दिलदार मित्रासारखे शरददादांनी काल हे निमंत्रण स्वीकारलं. काल खरं तर संसदेत गोंधळ झाला, त्यामुळं मला फोन करायला उशीर झाला, पण शरददादांनी हे निमंत्रण स्वीकारलं. आपण सगळेजण आला. शरददादांनी उल्लेख राजकीय भूकंपाचा केला. खरं तर अजिबातच राजकीय व्यासपीठ नाही, पण मगाशी आपण म्हणालात आपुलीचे आपण करा सोडवण, हा जो मुद्दा आहे यामध्ये अगदी अनेक जण मला विचारतात की हा वाढदिवस पवार साहेबांचा आज साजरा करण्याचं भाग्य लाभतं. जेव्हा ही भूमिका घेतली, ज्या राजकीय भूकंपाचा शरददादांनी उल्लेख केला, ही भूमिका घेतल्यानंतर मला अनेकांनी हे विषय सांगितले की जे काही प्रकल्प अगदी पुढ्यात आलेले आहेत, जे काही प्रकल्प अगदी पूर्णत्वाला आलेले आहेत, या पूर्णत्वाला आलेल्या प्रकल्पासाठी जर तुम्ही विचार काही वेगळा केला तर काय होईल. म्हणजे माझ्या पत्रकार बांधवांशी हे कदाचित मी पहिल्यांदा शेअर करत असेल, आणि हे विचार वेगळा केला तर काय होईल असं जेव्हा वाटलं तर मी स्वतःला विचारलं, प्रामाणिकपणे सांगतो, संसदेतल्या लोकसभेच्या सभागृहातल्या मऊ गादीपेक्षा गळ्यात कवड्यांची माळ असली ना तर खोड्याचं खरबरीत फुगीर हे जास्त आपल्याला आवडतं. आणि मग हा विचार केला, जर ही आसक्ती आणि विरक्तीची ही जी गोष्ट आहे हे जेव्हा आपण साकार करतो तेव्हा माझ्या माता माऊल्या उज्ज्वलाताई आवर्जून लेकरांना सांगतात, बघ ते टीव्हीवर दिसतात ते दूध पितात म्हणून तू दूध पी. माझ्या भगिनी सांगतात, बघ ते व्यायाम करतात म्हणून तू व्यायाम कर. आणि मग हा प्रश्न स्वतःला विचारला की जर मी अशा वेळी भूमिका बदलली, जर मी अशा वेळी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची साथ सोडली, ज्या पवार साहेबांनी या पुणे जिल्ह्याला, ज्या पवार साहेबांनी या संपूर्ण महाराष्ट्राला एक दिशा दाखवण्याचं काम केलं, ज्या पवार साहेबांनी दिल्लीत महाराष्ट्राचा आवाज म्हणून गेली 55 वर्ष चंदनासारखा देह झिजवला, त्या पवार साहेबांची साथ सोडली तर माता मावल्या माझ्याकडे बघून त्यांच्या लेकरांना काय सांगतील? माता मावल्यांनी त्यांच्या लेकरांना हे सांगावं, त्यांनी विकास असं नाव घेतलं पण त्यांनी स्वार्थीपणा केला. आणि मग जर असं झालं तर कुठल्या तोंडानं किल्ले शिवनेरीची पायरी चढणार आहे, हा पहिला विचार केला. आणि म्हणून आज आपण शरदचंद्रजी पवार साहेबांचा वाढदिवस साजरा करतोय. मी आपणा सर्वांना विनंती करतो की भगवंताकडे हेच मागणं मागा की गेली 55 वर्ष महाराष्ट्रातला कुठलाही माणूस दिल्लीला गेला ना, दिल्लीच्या संसदेच्या आवारात फिरा, दिल्लीच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात फिरा आणि तुम्ही सांगा महाराष्ट्रातून आलोय तर तुम्हाला दोनच प्रश्न विचारले जातात, शरद पवार जी के महाराष्ट्र से, बालासाहेब ठाकरे जी के महाराष्ट्र से. जेव्हा ही ओळख आपली बनते आणि ही ओळख देश पातळीवर बनते, त्या आदरणीय पवार साहेबांना उदंड आयुष्य लाभो आणि वयाच्या 83व्या वर्षी सुद्धा जी जिगर आहे, जी संघर्ष करण्याची उमेद आहे आणि ही संघर्ष करण्याची उमेद ही दिवसेंदिवस वाढत राहो अशी आपण सर्वजणांनी प्रार्थना करा. पुन्हा एकदा आपण या निमंत्रणाला मान दिला, आपली सगळ्यांची सेवा करण्याची एक संधी दिली, त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद. जय शिवराय. रामकृष्ण हरी.